तुमच्यासाठी अतिशय खास आणि महत्त्वपूर्ण काही थोडक्याच ह्याच्यात पण खूप अशी आपल्या पेरूच्या बागेसाठी अशी उपयुक्त माहिती तुम्ही बघा फक्त काय मी दावतोय ते, आणि ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपल्या बागेत कुठल्या प्रकारचं गवत असावं, त्या गवतावर होणारं जे काय कुठल्या किडींना आकर्षित करतं किंवा ते त्याला सगळ्या जास्त प्रभावित आणि जास्त आकर्षित करणारं कुठलं आहे. आता ही जे तुम्हाला दिसते ती आहे मिलीबग. तर पेरूसाठी अतिशय धोकादायक असणारा मिलीबग. मिलीबग जर समजा तुमच्या झाडांवरती आला तर तुमच्या फळांची क्वालिटी पूर्णपणे खराब करतं आणि तुमचा पूर्ण बहर हा नष्ट होतो त्या मिलीबगमुळं. तर धनुरा हा मिलीबगसाठी अतिशय म्हणजे आकर्षित आहे. मिलीबग झाडांवरती, त्याच्या बुडांवरती, त्याच्या मुळापासून ते पाक शेंड्यापर्यंत हा पूर्णपणे राहतो. तर हे बघू शकता, हे आपल्याला धनुरा आपल्या बागामध्ये ठेवायचा नाही. हे एकदम शॉर्टमध्ये पण अतिशय महत्त्वाचं, ही फळबागांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. अवश्य तुमच्या पण लक्षात येईल. धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा. थोडक्यातच पण अतिशय महत्त्वाचं.